मुख्यमंत्री ज्या बंगल्यावर राहतात त्याचं नाव वर्षा. या बंगल्यात राहण्याचं अनेकांचं स्वप्न असतं, त्यासाठी अनेक राजकीय कुरघोड्या केल्या जातात. या बंगल्यानं अनेक मुख्यमंत्र्यांना जवळून पाहिले, त्यांचे टॉप सिक्रेट त्यांना माहिती आहेत. अनेक मुख्यमंत्र्यांसाठी वर्षा बंगला हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात सुखद काळ होता असं देखील नमूद करून ठेवलंय. पण महाराष्ट्राची सत्ता येऊन दोन महिने उलटून देखील अजूनही या मुख्यमंत्र्यांचा वर्षा बंगला रिकामा दिसतोय. मी पुन्हा येईन असं म्हणून फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले खरे, पण त्यांनी अजूनही वर्षा बंगल्यात पाय ठेवलेला नाहीये. उपमुख्यमंत्र्यांसाठी असणाऱ्या सागर बंगल्यात आजही फडणवीस राहत आहेत. पण आता फडणवीस वर्षा बंगल्यावर का जात नाहीयेत याची एक डेंजरस माहिती समोर येते. वर्षा बंगल्याच्या गार्डनमध्ये कामाख्या देवीला बळी चढवलेल्या रेड्यांची शिंग पुरून ठेवलेत असं म्हणून फडणवीस यांना वर्षा बंगल्यात जायला भीती वाटते असा युक्तिवाद आता पुढे केला जातोय. त्यामुळं वर्षा बंगल्यात खरंच बळी चढवण्यात आलेल्या रेड्याची शिंग पुरण्यात आलेत का? आणि जर असं असेल तर हे कृत्य नेमकं कुणी आणि कशासाठी केलं असेल? फडणवीस आजही सागर याच बंगल्यावर का रेंगाळत आहेत? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वर्षा बंगल्यावर खरंच असला काही खतरूड जादूटोणा करण्यात आला असावा का? सगळं सांगतोय आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. नेहमीप्रमाणे उबाठा गटाचे नेते sanjay raut यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि राज्यातल्या तमाम मीडियावाल्यांना चघळायला अजून एक नवीन विषय मिळवून दिला. आणि नेहमीप्रमाणेच यावेळीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट केलं गेलं. मात्र यावेळी टार्गेट करतानाचा विषय होता मुख्यमंत्री निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्याचा. देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन आता कित्येक महिने उलटून गेले, पण ते वर्षा बंगल्यातच राहायला का गेले नाहीयेत? अमृता वहिनींना वर्षा बंगल्यात जावंसं वाटत नाहीये का? की फडणवीसांना वर्षा बंगल्यात राहायला जाण्याची भीती वाटते का? असा प्रश्न विचारला. हा प्रश्न विचारताना त्यांनी वर्षा बंगल्यात कोणीतरी काळी जादू केली आहे, बंगल्याच्या गार्डनमध्ये कामाख्या देवीला बळी चढवलेल्या रेड्याची शिंग पुरून ठेवलेत आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीसांना वर्षा बंगल्यात जायला भीती वाटते, त्यामुळं ते अजूनही सागर बंगला सोडायला तयार नाहीयेत. आणि म्हणूनच आता देवेंद्र फडणवीस वर्षा बंगला पाडून त्या जागी नवीन मुख्यमंत्री निवास बांधणार असल्याचा असा दावा केला आणि एका नवीन वादाला तोंड फुटलं. संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यावर कित्येक राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या, आरोप प्रत्यारोप झाले. एकनाथ शिंदेनीच यापुढे इतर कोणाचंही मुख्यमंत्रीपद टिकू नये म्हणून वर्षा बंगल्यावर काळी जादू करून ठेवले असा दावा करण्यात आला. मात्र या सगळ्यात आम्हाला आठवण झाली ती एकनाथ शिंदेच्या गुवाहाटी दौऱ्याची, कामाख्या देवीला घातलेल्या गाऱ्हाण्याची आणि लपवून न राहिलेल्या शिंदेच्या मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेची.
तुम्हाला जर आठवत असेल तर दोन हजार बावीसच्या जून महिन्यात शिवसेना पक्षात बंडखोरी करून चाळीस आमदार आणि तेरा खासदारांना घेऊन eknath shinde गुवाहाटीला गेले होते. याच दरम्यानच्या काळात त्यांनी कामाख्या देवीची पूजा करून देखील घेतली होती. तेव्हा त्यांनी शिवसेना फोडली म्हणून त्यांच्यावर कित्येक आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर eknath shinde महाराष्ट्रात परत आले, मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवली आणि ते वर्षा बंगल्यावर राहायला गेले. या घटनेला आता अडीच वर्ष उलटून गेलेत. त्यानंतर पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुका पार पडल्या आणि राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा आलं. मात्र यावेळी निवडणुकीच्या निकालानंतर बराच काळ मुख्यमंत्री पदाचा तिढा सुटत नव्हता. त्यात एकनाथ शिंदेंना आता खुर्ची सोडावी लागणार म्हणून त्यांनी नाराजी त्यांची दिसून येत होती. याच दरम्यानच्या काळात eknath shinde बराच काळ साताऱ्यातील आपल्या मूळ गावी दरे इथं जाऊन राहिले होते. या काळातही ते माध्यमांसमोर येत नव्हते, त्यामुळं त्यांच्या नाराजीच्या चर्चा चांगल्याच रंगत होत्या. मात्र अखेर एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानलं आणि राज्यातला सत्ता स्थापनेचा तिढा सुटला. पण जरी एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असली तरी फडणवीसांनी बोलवलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एकनाथ शिंदेंची गैरहजेरी, नगर विकास आणि पाणी पुरवठा विभागाच्या बैठका रद्द करणं यातून त्यांची नाराजी अगदी स्पष्टपणे दिसून येते. या सगळ्यात मी पुन्हा येईन असं म्हणून वर्षा बंगला सोडणारे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर तरी पुन्हा एकदा आले, कामकाजही सुरू केलं, पण अजून वर्षा बंगल्यातच राहायला काही गेलेलं नाहीत. खरं तर वर्षा बंगल्यावर राहायला जाणं हे राजकारणातल्या कित्येकांचं स्वप्न असतं. या बंगल्यात राहायची संधी मिळणं हे एक भाग्याचंच लक्षण मानलं जातं. अगदी देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी देखील हा एक प्रतिष्ठेचा विषय आहे. मग हे असं असतानाच पद, संधी आणि मान असताना देखील फडणवीस वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाहीयेत? फडणवीसांच्या वर्षा बंगल्यावर राहायला न जाण्यामागं सध्या तरी रिनोव्हेशनचं कारण दिलं जातंय, पण यामागचं खरं कारण काही भलतंच नाहीये ना, याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. आणि दुसरीकडं खरोखरच वर्षा बंगल्याच्या गार्डनमध्ये रेड्यांची मंतरलेली शिंग पुरली आहेत का, असं इथल्या कर्मचाऱ्यांकडून बोललं जातंय. त्यामुळं या बंगल्याच्या परिसरात भुताटकीचा वावर असल्याच्याही चर्चा रंगून येतात. शिवाय राज्यातील विधानसभा निवडणुकींपूर्वी ऑक्टोबर महिन्यात eknath shinde पुन्हा एकदा सहकुटुंब कामाख्या देवीच्या दर्शनासाठी गुवाहाटीला गेले होते. तेव्हाही त्यांच्या गुवाहाटी दौऱ्याच्या चर्चा रंगल्या होत्या. तिथल्या देवीवर शिंदेंची विशेष श्रद्धा देखील आहे. त्यावेळी तेव्हा त्यांनी काही विशेष नवस बोलून काही जादूटोणा केला असल्याचंही बोललं जात आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? देवेंद्र फडणवीसांचं वर्षा बंगल्यावर राहायला न जाणं यामागं नेमकं काय कारण असावं? खरोखरच त्यांचा एकनाथ शिंदेंच्या नाराजीचा काही संबंध असेल का? संजय राऊतांचा हा अंदाज खरा असेल का? वर्षा बंगल्याच्या आवारात रेड्यांची शिंग पुरली असतील का? तिथल्या स्थानिक कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार खरोखरच वर्षा बंगल्यावर भूताटकीचा भास होत असावा का? याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.